ऐका, प्रत्येक पंचवीस मैलावर भाषा बदलते. जसे जसं बचत गट कसे आले, प्रत्येक खेड्या पाड्यातून व्यवसाय करण्याकरता आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये बचत गट.
बरोबर.
पहिलं जिजाऊ प्रदर्शनी होतं, दंदन कार्यक्रम आहे आता, पण आज आम्हाला माहीतच नाही. त्यावर भाषा बदलते.
बरोबर.
घाटावर येऊ आपण, घाटावर इथं तिथं मा बापांना कमवलं, जागालय मांदळे, ही घाटावरची भाषा.
बर. चला. बरोबर. हा.
पुण्याची भाषा, या या ना बसा ना जेवण घ्या ना, ही पुण्याची भाषा.
पुण्याची भाषा कशी? ही पुण्याची भाषा. बरोबर.
आता आपले तालुका जळगाव, तालुका चोपडा, तिकडे अहिराणी भाषा. तुम्हाला विचारलं की मुलं बाळ किती आहे तुम्हाला, तुम्ही काय सांगताल?
दोन मुलं आहे व दोन मुली आहेत.
आमच्याकडे तसं नाही म्हणता, म्हणा दोन आंडोरचे आणि दोन लांडोरणीचे.
आढळ म्हणजे
आंडोर म्हणजे मुलं, लांडोरणी म्हणजे मुले.
बरोबर.
ही खानदेशी भाषा. आता वराड, आता तुमच्या घाटावर लग्न असते बापा, लग्न तुम्ही सरळ म्हणता तुमच्या जेवण काय आहे बुवा, तुम्ही म्हणता सरळ डाळ पोळी आणि गुळ.
बरोबर.
कोदळ, मलकापूर, अमरावती, अकोला,
बरोबर.
खामगाव, अकोला, अमरावती, नागपूर पर्यंत वराडी भाषा.
ठीक आहे. हा.
लग्नाची पंगत असते, बसली का तुमच्या काय बनवा डाळ पोळी आणि गुळी, त्याच्या संग खायला लेका तांदूळ.
बसली. हा. हा.
ही वराडी वराडी तुमका आपल्या समोर सादर करतो, ऐका. आओ सुपीक शेती पिकवतो मोती, आवती भोवती पहाड, बाबा आवती भोवती पहाड, बाबा आहे आमचं वराड, जशी काय सोन्याची कराड, असं आहे आमचं वराड, जशी काय बाबा आहे आमचं वराड. आओ सुपीक शेती पिकवतो मोती, आवती भोवती पहाड,
अवती भोवती पहाड, अवती भोवती पहाड.
बाबा आहे आमचं वराड, जशी काय सोन्याची कराड, असं आहे आमचं वराड, जशी काय सोन्याची कराड.
काय आमचं वराड, काय सोन्याची कराड. काय आमचं वराड, काय सोन्याची कराड.
अरे दिसभर मलकापुरात राहा, मलकापुरात वैभव पहा.
मलकापुरात वैभव पा, मलकापुरात वैभव पा,
अरे दिसभर मलकापुरात राहा, मलकापुरात वैभव पहा.
मलकापुरात वैभव पा, मलकापुरात वैभव पा.
दाताळा मोताळा त्याच्यात पुढे, दाताळा मोताळा त्याच्यात पुढे, शेजारी नळगंगा जुळगुळे.
शेजारी नळगंगा तुळुळे, शेजारी नळगंगा तुळुळे.
घाटमाथ्यावर येऊन तपाहा, खाऊन तपाहा रे घाटाची हवा.
खाऊन पहारे घाटाची हवा, खाऊन पहारे घाटाची हवा.
रातभर बुलढाण्याले राहा, रातभर बुलढाण्याले राहा, लागणार नाही दारुण दवा.
लागणार नाही दारुण दवा, लागणार नाही दारुण दवा.
अरे बुलढाण्याची हवा, बुलढाण्याची हवा तर नागपूरची दवा. रातभर बुलढाण्यात कधी पेशंट आलं रे बापा की बरं होऊनच जाते. ही अशी हवा आमच्या बुलढाणा जिल्ह्याची. आहो रातभर बुलढाण्याले राहा, लागणार नाही दारून दवा.
लागणार नाही दारुण दवा, लागणार नाही दारुण दवा.
पाहुण्या रावळ्यासाठी उघडी राती आमची कवाड, पाहुण्या रावळ्यासाठी उघडी राती आमची कवाड. बाबा आहे आमचं वराड, जशी काय सोन्याची कराड. बाबा आहे आमचं वराड, जशी काय सोन्याची, बाबा आहे आमचं वराड.
बापा असं आहे आमचं वराड, जसं काही सोन्याची कराड. असं आहे आमचं वराड, जसं काही सोन्याची कराड. खांड त्याचा वाडाना गाजा. आता तिचा सोन्याचा दिवस निघाला, तिचा सोन्याचा दिवस निघाला, जिजाऊ मातेचा जन्म झाला.
जिजाऊ मातेचा जन्म झाला, जिजाऊ मातेचा जन्म झाला.
अरे हिंडून पहार दिशाही नाही, लोणार सारखा तलाव नाही.
लोणार सारखा तलाव नाही, लोणार सारखा तलाव नाही.
हा लोणारची माहिती सांगू मी किती, लोणारची माहिती सांगू मी किती, पायाला जगातली माणसं येते.
पायाला जगातली माणसं येते, पायाला जगातली माणसं.
खामगाव शेजारी आहे ते गाव, गजानन ला भेटून यावं.
गजाननाला भेटून यावा, गजाननाला भेटून यावा.
अकोला अमरावतीला राहा, अकोला अमरावतीला राहा, पंजाबरावाची करणी पहा.
पंजाबरावाची करणी पहा, पंजाबरावाची करणी पहा.
हा गाडगे बाबाचं भजन गाती वराडा मधलं बिराड, गाडगे बाबाचं भजन गाती वराडा मधलं बिराड. बापा आहे आमचं वराड.
बापा आहे, बापा आहे, बापा आहे आम.
काय सोन्याची कराड, असं आहे आमचं वराड. काय सोन्याची कराड, असं आहे आमचं वराड. काय सोन्याची कराड,
हा तू पिकती ती पिकवत मोती अवती भोवती पहाड, तू पिकती ती पिकवत मोती अवती भोवती पहाड. असं आहे आमचं वराड.
असं आहे आमचं वराड. काय सोन्याची कराड.
महात्मा गांधीनं पुणेच केलं, वर्ध्याचं नाव त्यानं जगात नेलं.
वर्ध्याचं नाव त्यानं जगात नेलं, वर्ध्याचं नाव त्यानं जगात नेलं.
आहा महात्मा गांधीनं पुणेच केलं, वर्ध्याचं नाव त्यानं जगात नेलं.
वर्ध्याचं नाव त्यानं जगात नेलं, वर्ध्याचं नाव त्यानं जगात नेलं.
सागुजीन बाबानी रघुजी राजे, सागुजीन बाबानी रघुजी राजे, दोघांच्या नावाचा डंका वाजे.
दोघांच्या नावाचा डंका वाजे, दोघांच्या नावाचा डंका वाजे.
वामनदादा म्हणतात, वामनदादा म्हणतात, मन हे आग आहे, विषारी नाग आहे. अरे मन हे माणसाच्या शिलेचा डाग आहे. मन हे वतावळे, वासना पाठी पळे, वाईटाशी नाते याचे पटकन जुळवे. वळवा बुद्धाकडे परिवर्तन घडे. अरे नीतीच्या नगरीमध्ये रंग जीवनात चढे. बुद्धाचे हेच आचरण, तयाला नाही मरण. वामन हेच खरे, ना फुटणारे धरण, ना फुटणारे धरण.
बाबानी रघुजी राजे, दोघांच्या नावाचा डंका वाजे.
वाजे दोघांच्या नावाचा डंका वाजे, दोघांच्या नावाचा डंका वाजे.
आग्यात काय आहे सोनं, निसर्गानं दिलं हे देणं.
निसर्गानं दिलंय देणं, निसर्गानं दिलंय देणं.
चांदा भांडाऱ्याचं जंगल मोठ, चांदा भांडाऱ्याचं जंगल मोठ, पाहणाऱ्याला स्वर्गच वाट.
पाहणाऱ्याला स्वर्गाचे वाट, पाहणाऱ्याला स्वर्गाचे वाट.
एकोणावीसशे छप्पन साली आंबेडकरानं करणी केली.
आंबेडकरानं करणी केली, आंबेडकरानं करणी केली.
अरे माणूस केला नाही रे कमी, नागपूर झाला या दीक्षाभूमी.
नागपूर झालंय जिल्ह्यामध्ये, नागपूर झालंय जिल्ह्यामध्ये.
अरे प्रताप सिंग वराडी माया जपतो जीवाच्या पल्याड. प्रताप सिंग वराडी माया जपतो जीवाच्या पल्याड. बापा आहे आमचं वराड जस काही सोन्याची कराड.
असं आहे आमचं वराड, जस काय सोन्याची कराड. असं आहे आमचं वराड, जस काय सोन्याची कराड.
आज पिकती ती पिकवत मोती अवती भोवती पहाड, दादा अवती भोवती पहाड. असं आहे आमचं वराड जस काही सोन्याची कराड. असं आहे आमचं वराड जस काही सोन्याची कराड.
असं आहे आमचं वराड, जस काय सोन्याची कराड.
बाई या ना.